नमस्कार, मी अजय उभे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. विराट कोहलीच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. विराट कोहलीने एक असा विक्रम आपल्या नावावर केला आहे जो ऐकून त्याच्या चाहत्यांना आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. तर तो विक्रम नेमका काय आहे, चला पाहूयात. सध्या भारत आणि साऊथ आफ्रिका यांच्यात कसोटी मालिका सुरू आहे. पहिल्या कसोटी सामन्यात टीम इंडियाचा लाजिरवाणा पराभव झाला. भारताच्या दुसऱ्या डावात फलंदाजांनी अपेक्षेप्रमाणे कामगिरी केली नाही. यामध्ये विराट कोहली वगळता इतर खेळाडूंनी आफ्रिकेच्या गोलंदाजासमोर शरणागती पत्करली. मात्र विराट कोहलीच्या खेळीने त्याच्या नावावर एक असा विक्रम झाला जो अद्याप कोणालाच जमला नाही. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध विराट कोहलीने पहिल्या डावात अडतीस धावा, दुसऱ्या डावात सर्वाधिक शहात्तर धावा केल्या. या खेळीमुळे विराटने दोन हजार तेवीसमध्ये सर्व फॉर्मॅटमध्ये एकूण दोन हजार अठ्ठेचाळीस धावा केल्या. विराट कोहलीने सातव्यांदा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एका वर्षात दोन हजार धावांचा टप्पा ओलांडला आहे. अशी कामगिरी करणारा तो जगातील पहिला फलंदाज ठरला आहे. विराट कोहलीचा हा विक्रम ऐकून त्याच्या चाहत्यांना नक्कीच आनंद झाला असेल. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.